नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात उपयोगी येतील अशा भन्नाट किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक सुगरणीसाठी खास टिप नंबर 1, उपवासासाठी लागणारी साबुदाणा बटाटा चकल्या बनवताना त्या खूप जास्त खुसखुशीत अशा होण्यासाठी ही खास टीप माझ्या प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल. चकल्या बनवताना साबुदाणा रात्री गरम पाण्यामध्ये भिजत घालावा, यामुळे साबुदाणा खूप छान असा भिजला जातो व अतिशय मऊ पण होतो. व नंतर चकल्यासाठी भिजवलेला साबुदाणा एखाद्या चाळणीत वाफवून घ्या, कारण वाफवलेल्या साबुदाण्याची बटाटा चकली किंवा साबुदाणा बटाटा चकली खूप छान अशी खुसखुशीत अशा होतात. तर उपवासासाठी साबुदाणा बटाटा चकल्या बनवताना ही टीप ट्राय करा. अत्यंत खास टीप नंबर 2, स्वयंपाक करताना स्वयंपाक करण्यापूर्वी त्यासाठी लागणारी पूर्वतयारी ही आधीच जर तुम्ही करून ठेवली किंवा करून घेतली तर म्हणजे भाज्या चिरणे, लसूण निवडणे, मसाल्याचा डब्बा आधीच वरती काढून ठेवणे, तसेच त्यासोबत तेलाचं भांडं, मिठाचं भांडं हे पण आधीच वर काढून ठेवावं, कारण आपण फोडणी देऊ तेव्हा आपणाला गॅस सारखा कमी जास्त करावा लागणार नाही, कारण गॅस सारखा कमी जास्त केल्यामुळे गॅस आपला वाया जाऊ शकतो किंवा वाया जातो. त्यामुळे तुम्ही स्वयंपाक बनवताना हे जर सामान अगोदरच पूर्वतयारी करून ठेवली तर आपल्याला स्वयंपाकासाठी लागणाऱ्या वस्तू जर आधीच वरती काढून ठेवल्या तर तुमचा पण गॅस वाया अजिबात जाणार नाही. अत्यंत फायद्याची व महत्त्वाची टीप आहे, त्यामुळे प्रत्येकीने लाईक व शेअर नक्की करा. टीप नंबर 3, खिचडी किंवा कोणताही जळालेला पदार्थ खाऊ नये, कारण यामुळे कॅन्सरचा धोका वाढतो. पण बऱ्याचशा जणींना खिचडी खाली डागलेली किंवा लागलेली खाण्याची सवय असते, ते आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे व ते अजिबात चांगले नाही. यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो व शेअर नक्की करा. टीप नंबर 4, इडलीसोबत खाण्यासाठी हिरवी चटणी बनवताना त्यामध्ये फुटाण्याची डाळ किंवा हरभऱ्याची डाळ थोडीशी भाजून घ्या व नंतर वाटून घ्या, त्यामुळे चटणीला खूप छान अशी चव येते. अत्यंत उपयुक्त व अत्यंत भन्नाट टीप नंबर 5, पनीरच्या ग्रेव्हीसाठी सुकं खोबरं बारीक किसून 1 तास पाण्यामध्ये भिजत घालत ठेवा व नंतर त्याच पाण्याची व खोबऱ्याची ग्रेव्ही बनवा. यामुळे चव खूपच अप्रतिम अशी लागते आणि ग्रेव्ही घट्ट व दाटसर अशी बनते. तर पनीरची ग्रेव्ही बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करू शकता. टीप नंबर 6, भाजी करताना वापरला जाणारा चमचा किंवा पळी तसाच भरलेला गॅसवर ठेवू नये. तसाच जर ठेवला तर गॅसवर किंवा ओट्यावर डाग पडतात व ते कडक होऊन आपल्याला पुसायला त्यासाठी वेळ लागतो. यामुळे भरलेला चमचा खाली न ठेवता एका प्लेटमध्ये ठेवावा, म्हणजे किचन जास्त खराब होत नाही व ते साफ करण्यासाठी आपल्याला वेळही जास्त लागत नाही. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 7, लिंबातून जास्त रस काढण्यासाठी लिंबू स्वच्छ धुवून घ्या व नंतर जमिनीवर हलक्या हाताने फिरवावे. यामुळे रस जास्त प्रमाणात निघतो. तर लिंबूतून जास्त रस काढण्यासाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर 8, लोणचे, पापड आणि मुगाच्या वड्या बनवताना त्यामध्ये हिंगाचा वापर करावा. यामुळे पदार्थाची चव वाढते. प्रत्येक गृहिणीसाठी उपयुक्त व खास पुढील टीप आहे टीप नंबर 9, सिंकमध्ये प्लास्टिकची जाळी वापरल्याने अन्नाचे कण, घाण सिंकच्या जाळीमध्ये जात नाही. त्यामुळे सिंकमधून अजिबात वास येत नाही. तर तुमच्या पण सिंकमध्ये तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय खास टीप नंबर 10, बासुंदी बनवताना त्यात 2 चमचे मिल्क पावडर घालावी. तसेच थोडी काजूची पेस्ट पण यामध्ये घालावी. यामुळे बासुंदी लवकर दाटसर होते व चवीला पण अत्यंत टेस्टी अशी लागते. प्रत्येक महिलेला सुंदर दिसायला आवडतं. टीप नंबर 11, दररोज लिपस्टिक लावल्याने खूप केमिकल आपल्या पोटामध्ये जातात. यासाठी गरजेपुरताच लिपस्टिकचा वापर करा. ज्यांना नॉनव्हेज खायला आवडतं त्यांच्यासाठी खास टीप नंबर 12, अंड्याचा आमलेट बनवताना त्यामध्ये थोडासा चिकन मसाला घालावा. यामुळे अंड्याच्या आमलेटची चव खूपच भन्नाट लागते. तर आमलेट बनवताना ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 13, गव्हाचे पीठ दळून आणताना त्यामध्ये थोडेसे सोयाबीन व मेथीदाणे घाला. यामुळे चपाती मऊ अशी होते आणि हाडे पण यामुळे मजबूत होतात. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 14, डोसा कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये थोडा पोह्याचा चुरा मिक्स करा, म्हणजे डोसा छान कुरकुरीत असा होतो. अत्यंत उपयुक्त व अत्यंत फायद्याची पुढील टीप नंबर 15, जर तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल तर त्यांनी खोबरेल तेलात लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या टाकून गरम करा. तेल थंड झाल्यावर जास्त पण तेल थंड करू नका, म्हणजेच कोमट असतानाच कमरेला मसाज करा. यामुळे कंबरदुखीपासून आराम मिळतो. तर तुम्हाला पण कंबरदुखीचा त्रास असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 16, उपवासासाठी साबुदाणा खिचडी बनवताना साबुदाणा भिजत घालण्या अगोदर तो थोडा हलकासा भाजून घ्या आणि नंतर थंड झाल्यावर भिजत घालत ठेवा. पण जर तो गरम असताना जर तुम्ही तो साबुदाणा भिजत घातला तर साबुदाणा खिचडी आपली मोकळी मोकळी अजिबात होणार नाही. तर साबुदाणा खिचडी मोकळी मोकळी होण्यासाठी तुम्ही ही टीप साबुदाणा भिजवताना नक्की फॉलो करा. टीप नंबर 17, भूक कमी लागत असेल तर आंब्याचे लोणचे, पराठा आणि चपाती सोबत खाल्ल्याने भूक वाढते. साधी सोपी पण अतिशय खास पुढील टीप आहे टीप नंबर 18, ज्वारीचे दळण दळताना त्यामध्ये ज्वारीच्या निम्मे तांदूळ घाला व नंतर दळून आणावे. यामुळे भाकरी खूप जास्त पांढरी होते व मऊसुद्धा होते. तर भाकरीसाठी ज्वारी दळून आणताना ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 19, भोपळ्याच्या बियाचे सेवन केल्याने केस लांब आणि मजबूत असे होतात. अतिशय खास टीप नंबर 20, कोणतेही अवघड वाटणारे काम करताना आवडीचे गाणे ऐकावे. त्यामुळे काम करताना कंटाळा अजिबात येणार नाही व आपले काम पण यामुळे पटकन होईल. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.